पुढं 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 पाहतायत. ते घर पण तसंच आहे. ते घर एका दिवशी दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात, देवाला शिव्या देतात. मी लोकांच्याकडून माहिती घेतली, हे तुमच्याकडे आल्यावर काय करतात, हे हे गोडगोड बोलून घुसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं धर्म प्रचार करणं गुन्हा नाहीये, परंतु अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्यांना आमिष दाखवून त्यांच्यावरती जबरदस्ती करून धर्मांतरण करणं हा शंभर टक्के गुन्हा आहे. आणि तशा पद्धतीनं या मुलीच्या कुटुंबाची तुम्ही फसवणूक केली. ही हिंदू समाजामध्ये जन्माला आलेली मुलगी, हिंदू पद्धतीनं पूजापाठ करणारी मुलगी, हिंदू धर्माचं काटेकोरपणे पालन करणाऱ्या मुलीचं धर्मांतरण केलेल्या घरामध्ये तुम्ही लग्न लावून देता, ही शंभर टक्के फसवणूक नाही का? मग त्या पादऱ्याला काय जोड्यानं मारलं पाहिजे का त्याला पुजला पाहिजे? तुम्ही सांगा काय केलं पाहिजे? हा, जोड्यानं काय नाही काय म्हणते, जोड्यानं नाही त्याला बुटानं मारला पाहिजे. आणि मी भूमिका काय मांडली की आमच्या ऋतुजाला न्याय द्या, तिची ती आत्महत्या नाही आहे. या पादरीनं, तिच्या सासऱ्यानं, तिच्या सासूनं, तिच्या नवऱ्यानं घडवून आणलेली ही हत्या आहे. कारण तिच्या पोटामध्ये जो गर्भ होता सात महिन्याचा, आपल्याकडे गर्भ संस्कार केले जाते, ज्याला आपण डोहाळे जेवण म्हणतो. डोहाळे जेवण घालायचं म्हणून आईकडं लगबग सुरू होती. तिचा भाऊ आहे, तिची वहिनी आहेत, भावाची मुलं आहेत, तिकडं आनंदी वातावरण होतं की आता आपण डोहाळे जेवण घालवाय घालायचं. इकडं पादरी काय म्हणतोय की तिच्यावरती ख्रिश्चन पद्धतीनं धर्मसंस्कार झाले पाहिजेत, तिनं बायबलचं वाचन केलं पाहिजे, तिनं चर्चमध्ये आलं पाहिजे. ती मुलगी मानायला तयार नव्हती. जेव्हा वट पौर्णिमेचा सण आला तेव्हा तिला सासूनं सण करू दिला नाही. जेव्हा घरामध्ये संकष्टीचा दिवस असतो तेव्हाही उपवास धरायची, तेव्हाही घरामध्ये मटण आणायचे, घरामध्ये मटण आणायचे, एकादशीच्या दिवशी चिकन आणायचे. म्हणजे इथं आता मला मोर्चामध्ये कळलं की एका गटाची लोक त्या मोर्चात पुढं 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 पाहतायत. ते घर पण तसंच आहे. ते घर एका दिवशी दिवशी दगडू सेठ गणपतीच्या तिकडं मटण खाऊन जातात. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते घर कोण आहे. त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कुणी आहे, असं ते असं कॉकटेल घर आहे. आणि ती लोक आता सगळी इकडं मोर्चामध्ये गोपीचंद पडळकरची आमदारकी गेली पाहिजे. अरे वा, gopichand padalkarची आमदारकी म्हणजे काय परड्यातला भाजीपाला आहे का? अरे जत मधल्या मायबाप जनतेने मला चाळीस हजार मताच्या फरकाने निवडून विधानसभेमध्ये पाठवलंय, ते तुम्ही सांगण्यामुळे माझी आमदारकी जाऊ शकते का सांगा?